शिर्डीतील साईबाबा मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. तर दोन ठिकाणी स्फोटकं ठेवल्याचा ईमेल आल्यानं पोलीस प्रशासन सतर्क झालंय. देशातील प्रसिद्ध शिर्डीतील साईबाबा मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी दिली गेल्यानं एकच खळबळ उडाली आहे. मंदिर ट्रस्टनं याबाबत shirdi पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ईमेलमध्ये मंदिरातील समाधीस्थळ आणि द्वारकामाई येथे स्फोटकं ठेवली असल्याचा दावा करण्यात आलाय. माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक प्रशासन सतर्क झालं असून मंदिर परिसरात तपासणी करत आहे. शिर्डीच्या sai मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. देशासोबतच परदेशातून देखील अनेक लोक साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी येथे येतात. त्यामुळे येथे सुरक्षेची चोख व्यवस्था असते. शिर्डीत sai भक्तांची नेहमीच मोठी गर्दी असते. दर्शनासाठी शिर्डीत येणाऱ्या भाविकांना तपासणीनंतरच प्रवेश दिला जातो. दर्शन रांगेच्या प्रवेशद्वारावर साईबाबा संस्थानचे सुरक्षा कर्मचारी हे पुरुष आणि महिला भाविक दोघांचीही कडक तपासणी करतात. अशातच मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाल्याने पोलीस आणि प्रशासन तपास कार्यात लागले. मिळालेल्या माहितीनुसार भगवंत मान नावाच्या व्यक्तीनं शिर्डीच्या साईबाबा मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी दिली. धमकी देणाऱ्या व्यक्तीचं नाव ईमेल आयडीवरून समोर आलंय. धमकीचा ईमेल मिळताच shirdi साईबाबा मंदिर ट्रस्टने तातडीने स्थानिक shirdi पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. shirdi पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. तर धमकी कुठून आली, ती खरी की खोटी याचा तपशीलवार शोध घेतला जातोय आणि मंदिर परिसरात संपूर्ण कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तर sai भक्तांनी घाबरून न जाता सहकार्य करण्याचं आवाहन साईबाबा संस्थानकडून करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Shirdi, Ahilyanagar.